दोन टर्म आमदार राहिले, भाजपला मतदारसंघात बेस बनवून दिला, निष्ठा राखली, पण शेवटी पदरी पडली ती निराशाच… ही खंत आहे उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांची… 2019ला तिकीट कापल्यामुळं भालेराव उदगीरच्या राजकारणात मागे राहिले आणि राष्ट्रवादीचे स्टँडिंग आमदार संजय बनसोडे यांचं राजकारण पहिल्याच टर्ममध्ये इतकं मोठं झालं की भालेरावांना पक्षासोबतची निष्ठा बाजूला ठेवून अखेर sharad pawar आंची तुतारी हाती घ्यावीच लागली… आणि याच एका गोष्टीमुळं उदगीरच्या येणाऱ्या विधानसभेला इंटरेस्टिंग वळण आलंय… संजय बनसोडे विरुद्ध सुधाकर भालेराव अशी आमदारकीला लढत होणार असल्याचं जवळपास फिक्स झालं असून दोघांनीही इथून जिंकण्याचे सध्या 50-50 चान्सेस आहेत… त्यामुळं भालेराव 2019 मध्ये तिकीट कापून झालेल्या अपमानाचा वचपा यंदा काढणार का, की संजय बनसोडे सत्तेच्या जोरावर पुन्हा एकदा आमदारकी खेचून आणणार, तेच क्लिअर कट सांगतो या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. मुस्लिम बहुल असणाऱ्या उदगीरवर तसा आर्य समाजाचा मोठा प्रभाव. इथं उमेदवार कोण असतो यापेक्षा तो कुठल्या जातीचा असतो यावर उदगीरच्या राजकारणाची बरीच समीकरणं ठरतात. मतदारसंघाची नव्यानं आखणी करण्यात आल्यानंतर उदगीर अनुसूचित जातींसाठी राखीव झाला आणि तेव्हापासून तो भाजपचा बालेकिल्ला मानला जाऊ लागला. कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यांना जोडून असल्यामुळं उदगीरची संस्कृती संमिश्र आहेच, पण त्यापेक्षाही जास्त या मतदारसंघावर हिंदुत्वाचा मोठा पगडा पाहायला मिळतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केलेलं काम मतदारसंघात खोलवर झिरपलंय. संघाचा स्ट्रॉंग केडर बेस असल्यामुळंच भाजपला उदगीरची जागा सेफ झाली. सुधाकर भालेराव यांनी 2009 आणि 2014ला लागोपाठ दोन्ही निवडणुकीत आमदारकीचा गुलाल उधळून उदगीरमध्ये भाजपला चांगला जम बसवून दिला. पण भाजपमध्ये सारं काही अलबेल नव्हतं. पक्षांतर्गत नाराजी, धुसफूस, गटबाजी वाढली होती आणि याचाच फटका हमखास 2014ला बसणार अशी चिन्ह मतदारसंघात दिसत होती. पण मोदी लाटेनं त्यांना तारून नेलं आणि सलग दुसऱ्यांदा भालेराव आमदार झाले. भालेरावांना भिडणं अवघड आहे हे माहीत असूनही राष्ट्रवादीकडून संजय बनसोडे हे प्रत्येक टर्मला त्यांना भिडत होते. 2009, 2014 असं सलग दोन टर्म पराभव होऊनही बनसोडेंनी हार मानली नाहीये. उलट जनतेशी असणारा कनेक्ट त्यांनी वाढवत नेला. लोकांच्या अडीनडीला, दुःखाला धावून जाणारा माणूस म्हणून त्यांची इमेज इस्टॅब्लिश झाली आणि अशातच उजाडली 2019ची रणधुमाळी. अर्थात स्टँडिंग आमदार असल्यामुळं युतीकडून भाजपच्या सुधाकर भालेरावांनाच तिकीट मिळणार हे जवळपास कन्फर्म होतं. पण इथंच मोठा ट्विस्ट आला. भाजपनं भालेरावांचं तिकीट कापून anil kamble यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं नाराज झालेल्या भालेरावांनी अपक्ष रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. पण अखेर समजूत काढण्यात आल्यानंतर त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली. पण कणाकणानं राजकारण मजबूत करत आणलेल्या संजय बनसोडेंनी या टर्मला मात्र भाजपला दणका दिला आणि दणक्यातच आमदारकी खेचून आणली.
अर्थात भालेराव नाराज असणं, भाजपमधील अंतर्गत गटातटाच्या राजकारण यामुळं पक्षानं स्वतःच्या हातानं मतदारसंघातील राजकारणावर धोंडा वाढून घेतला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. पण संजय बनसोडे आमदार झाले काय की लागलीच ते मतदारसंघात फ्रंटला आले. ठाकरे सरकारमध्ये राज्यमंत्री, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दादांसोबत गेल्यानंतर महायुतीत क्रीडामंत्री पदाचा कारभार सध्या बनसोडे सांभाळतायत. एवढंच काय तर परभणीचं पालकमंत्री पदाची जबाबदारी खांद्यावर असल्यामुळं संजय बनसोडे या नावाला आपोआपच वजन प्राप्त झालं. महायुतीतील नेत्यांकडून आणि खास करून दादांकडून त्यांना बरीच ताकद देण्यात आली. सरकारमधील त्यांचं वाढलेली पद पाहता येणाऱ्या विधानसभेला कितीही आपटली तरी संजय बनसोडेंनाच उदगीरचं तिकीट मिळणार हे ध्यानात आल्यानं शेवटी भाजपची एकनिष्ठ राहिलेल्या सुधाकर भालेरावांनी अखेर राष्ट्रवादी sharad pawar गटाची तुतारी हातात घेतली. त्यामुळं mahayuti vs mahavikas aghadi, घड्याळ वर्सेस तुतारी, संजय बनसोडे विरुद्ध सुधाकर भालेराव अशीच लढत उदगीरमध्ये पाहायला मिळणार अशी सध्या मतदारसंघात परिस्थिती आहे. आता विद्यमान आमदार बनसोडे साहेबांचं रिपोर्ट कार्ड पाहायचं झालं तर पहिल्याच टर्ममध्ये सत्तेत राहिल्यामुळं त्यांनी अनेक विकास कामांसाठी भरीव निधी उदगीरमध्ये आणला. अनेक कामं मंजूर करून ती सध्या पाईपलाईनमध्ये देखील आहेत. पण रस्त्यांची झालेली चाळण, रोजगारांच्या शोधात स्थलांतर करणारे बेरोजगारांचे लोंढे, धान्याचं कोठार असूनही प्रक्रिया उद्योगांची असणारी कमतरता, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या सगळ्यांचीच हेळसांड असल्यानं आमदारांना प्रचाराच्या काळात या प्रश्नांवरून जनतेला तोंड द्यावं लागणार आहे हे तर कन्फर्म आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उदगीरला जिल्हा बनवण्याचं जे मतदारांना स्वप्न दाखवलं होतं त्या प्रश्नाचं पुढं काय झालं यावरही जनता बनसोडेंची खरडपट्टी केल्याशिवाय राहणार नाहीये. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उदगीर मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला 4000चं लीड मिळाले. त्यामुळं काटावर का होईना पण बनसोडे सेफ झोनमध्ये आहेत. बाकी मुस्लिम दलित मतं, sharad पवारांच्या बाजूने असणारी सहानुभूती आणि भाजपची अंतर्गत अस्वस्थता हे सगळं सुधाकर भालेराव यांच्या पथ्यावर पडणार आहे. त्यामुळं घड्याळाकडून संजय बनसोडे तर तुतारीकडून सुधाकर भालेराव असा अटीतटीचा 50-50 सामना उदगीरच्या जनतेला पाहायला मिळणार आहे. बाकी उदगीरमध्ये बनसोडे आमदारकी कायम ठेवतात की भालेराव डावलण्यात आल्याचा वचपा काढणार हे त्या काळात पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकूण विश्लेषणावरून उदगीरचा आमदार कोण होईल, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.